नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी पितृपक्षांसाठी झटपट होणारी तांदळाची खीर पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे 4 चमचे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी साखर घेतलेली आहेत, इथे बदामचे काप घेतलेले आहेत, इथे काजू घेतलेले आहेत, थोडेसे मनुके घेतलेले आहेत, वेलचीची पूड घेतलेली आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे बारीक करून आणि केसर घेतलेलं आहे. तर सर्वात आधी हा तांदूळ आपल्याला हलक्या रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तांदूळ भाजायला फार वेळ लागत नाही, एखाद मिनिटभरात हा तांदूळ भाजला जातो. तर तांदूळ इथे भाजलेला आहे, तांदळाचा हलका असा रंग बदललेला आहे. आता आपण याला काढून घेऊयात. तर हा भाजलेला तांदूळ आपल्याला एक अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचा आहे. तर अर्ध्या तासासाठी आपण हे झाकून ठेवणार आहोत. तांदूळ आपले छान असे भिजलेले आहेत. आता आपण यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. तर इथे आता हे तांदूळ आपल्याला मिक्सरला रवळ असे फिरवून घ्यायचे आहेत. तर इथे मी याला बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप असं बारीक वाटलेलं नाही, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. दूध गरम करायला ठेवूयात. तर दुधाला इथे छान अशी उकळी आलेली आहे. आता हे आपण जे बारीक तांदूळ केलेले आहेत ते आता याच्यामध्ये टाकून घेऊयात. ज्यावेळेस आपण याच्यामध्ये वाटलेले तांदूळ टाकतो ना त्यावेळेस हे पटपट हलवून घ्यायचं, नाहीतर याच्यामध्ये गिठोळी तयार होतात. तर इथे आता मस्त असा खिरेला दाटसरपणा आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. तर खीर आता आपण साईडला ठेवून देऊयात आणि ड्रायफ्रूट्स तळून घेऊयात. इथे आता आपण ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 चमचा तूप घेतलेला आहे. बदाम टाकून घेऊयात, काजू टाकून घेऊयात, थोडेसे मनुके हलक्या रंगावरती आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे. तर आता हे तळलेले ड्रायफ्रूट्स आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
आता हे ओलं खोबरं टाकून घेऊयात. आता इथे साखर टाकून घेऊयात. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तर खिरेला आपल्या मस्त असा दाटसरपणा आलेला आहे. तर सर्वात शेवटी याच्यामध्ये विलायची पूड टाकून घेऊयात, मिक्स करूयात. मग तांदळाची खीर बनवून तयार आहे. गॅस बंद करूयात आणि सर्व करायला घेऊयात. तर इथे आपली पितृपक्षांसाठी झटपट अशी तांदळाची खीर बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.